ओबीसी आरक्षण बचाव यासाठी जालन्यातील वडीगोद्री या ठिकाणी जर बघितलं तर प्राध्यापक Laxman Hake आणि नवनाथ बागमारे हे दोघंजण जे आहे ते आता उपोषणाला बसलेले आहे. त्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आज सरकारचं शिष्टमंडळ त्यांच्याशी चर्चा करणार आहे. काय सांगाल, काय चर्चा होणार आहे आज?
चर्चा काय होणार आहे हे तर काय अजून कळालेलं नाही आम्हाला. ते आल्यानंतर मग आम्ही बोलू त्यांच्याशी.
काय मागण्या असू शकतात तुमच्या त्या शिष्टमंडळांना?
आम्ही नेहमी पहिल्या दिवसापासून सांगत आलो आहे की ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे शासनानं आमच्या ओबीसी बांधवांना महाराष्ट्रातल्या सांगावं. कारण जरांगे म्हणतात की आम्ही 80% मराठ्यांना कुणब्याच्या सर्टिफिकेटद्वारे आम्ही ओबीसीत घुसवलं आहे. आता माझे 20% फक्त बांधव राहिलेत, त्यांना घुसवायचं आहे आणि आम्हाला आरक्षण पाहिजे ते फक्त ओबीसीमधूनच पाहिजे. आणि त्यांच्या या मागणीला उत्तर देताना शासन म्हणतं आहे की शासन त्याच्यावरती विचार करतं आहे. ही जी संभ्रमावस्था आहे महाराष्ट्रामधली, याचं उत्तर मायबाप सरकारनं आम्हा ओबीसी बांधवांना द्यावं.
मुख्यमंत्र्यांनी शनिवारी तुम्हाला कॉल केला होता, मुख्यमंत्री तुम्हाला बोलले यावरती, मुख्यमंत्र्यांशी काय संवाद साधला होता?
मुख्यमंत्र्यांचंही म्हणणं असंच होतं की ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का नाही लावत. तर धक्का लावत नाही तर कसा लावत नाही त्याचं उत्तर आम्हाला हवं आहे. कारण जे कुणब्याचे जे नोंदी घेतलेले आहेत आणि 54 लाख कुणब्यांचे दाखले दिल्याचा दावा जरांगे करतायत. मग ह्या 54 लाख कुणब्यांच्या ज्या नोंदी करून ओबीसीमध्ये आरक्षण दिलेलं आहे हे मूळ ओबीसींच्या हक्कावरती अतिक्रमण नाही का? एक सर्टिफिकेट काढलं तर 2 वर्षे ते 6 वर्ष डुप्लिकेट सर्टिफिकेट काढणाऱ्याला सजा होते. तुम्ही 54 लाख सर्टिफिकेट वाटून राहिलाय आणि तेही कसे वाटताय तर प्राधान्यक्रमानं वाटताय. एखादं सर्टिफिकेट जर मिळवायचं असेल, भटक्या विमुक्ताला एखादा दाखला काढायचा असेल तर 1960 पासूनचे पुरावे मागितले जातात आणि त्याला सर्टिफिकेट मिळायला 2-2 महिन्याचा कालावधी जातो. ही प्रोसिजर आहे. त्या माणसाला जात प्रमाणपत्र देणारे आणि जात पडताळणी करणारे अधिकारी अक्षरशः त्या माणसाला परेशान करून टाकतात आणि ती प्रोसेस आहे, ती झाली पाहिजे. मग हे प्राधान्यक्रमानं अर्लियर करेक्शनद्वारे म्हणजे खाडाखोड करून त्या मराठा दाखल्यावरती कुणबी लिहून अलीकडं पेनानं लिहिलेले अशा लोकांना तुम्ही सर्टिफिकेट वाटताय. हा म्हणजे घटनेचा द्रोह नाही का? कायद्याचं उल्लंघन नाही का? 54 लाख सर्टिफिकेट वाटणाऱ्या ह्या शासनाला शिक्षा कुणी करायची? हा घटनेशी द्रोह आहे. घटनेमधला घटनेच्या तत्वांचा आणि ओबीसी आरक्षणामध्ये भ्रष्टाचार करून राहिलेला आहे शासन. या शासनाला, मुख्यमंत्र्याला, आमदारांना, मंत्र्यांना आपल्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. कारण राजा बोले दल हाले. राजाच्या संरक्षणात जर हा ओबीसींच्या ताटामधला घास हिरावण्याचा प्रयत्न जर इथल्या डॉमिनेटिंग कास्ट असणाऱ्या मराठा समाजाच्या वतीनं होणार असेल तर या ओबीसीनी या महाराष्ट्रात राहायचं का नाही याचं उत्तर मला द्यावं.
दुसऱ्या उपोषणकर्ते देखील आपल्यासोबत आहे नवनाथ वाघमारे. काय सांगाल, शिष्टमंडळ आज येणार आहे, त्या शिष्टमंडळाशी नेमकी काय चर्चा तुम्ही करणार आहे?
चर्चा काय आता ते आल्याच्या नंतर काय ते काय बोलतात, त्यांचं काय आम्हाला आश्वासन देण्याचा प्रयत्न करतात. परंतु आम्ही पूर्वीपासून अनेक आंदोलनातून बी आमची तीच मागणी आणि ह्या आंदोलन सुरू केलं त्या दिवसापासून आमची तीच मागणी आहे की आमच्या 29% असणाऱ्या ओबीसी आरक्षणाला कुठला धक्का लागला नाही पाहिजे. आणि हे जे जरांगे बोलतोय 80%मध्ये आम्ही ओबीसीमध्ये घुसलो आहे आणि सरकार म्हणतं की आम्ही ओबीसीला धक्का न लावता देतो आहे, याचं त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. कारण की धक्का तुम्ही म्हणतात, जरांगे बोलतोय 80%त आम्ही घुसलो होतो आणि तुम्ही म्हणतात धक्का लावणार नाही. आणि
नेमकी तुम्ही सरकारकडून काय घेणार, लेखी घेणार की काय?
आम्ही सरकारकडून एकट्या मुख्यमंत्र्यांकडूनच नाही, आम्ही राज्यपालांची सुद्धा आम्हाला लेखी लागणार आहे किंवा तुमच्या ओबीसीच्या 29% असणाऱ्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. आणि जे त्यांनी आत्ता सर्रास कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू आहे आणि ज्या 54 लाख बोगस नोंदी ज्यामध्ये खाडाखोड करून कुणालाही नोंदी म्हणजे कुणबीच्या अगोदर हे मराठाच्या अगोदर कुणबी करायचं किंवा मराठाच्या पुढं कुणबी करायचं पेनाने लिहून अशा नोंदी तात्काळ रद्द करून आणि अशा खाडाखोड करून ज्या ते अधिकारी असतील ज्यांनी ते प्रमाणपत्र वैध ठरवलेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे आणि ज्यांनी ही प्रमाणपत्र काढलं आहे यांच्यावरसुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत.
नक्की जर बघितलं तर ज्यांनी प्रमाणपत्र काढलं आहे त्यांच्यावरती हे बोगस प्रमाणपत्र काढल्याची कारवाई केली पाहिजे, अधिकाऱ्यावरतीही कारवाई केली पाहिजे. मुख्यमंत्री असतात, राज्यपाल असतात, यांनी ओबीसी समाजाला कुठल्याही त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची लेखी हमी द्यावी अशी मागणी जी आहे ती उपोषणकर्त्यांनी केली आहे. वडीगोद्रीहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.